श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आजचा आपला विषय आहे आत्मा. आत्माविषयी शब्दामध्ये व्यवस्थित माहिती देणं अत्यंत कठीण आहे. ज्याप्रमाणे तुम्ही मिठाई खाऊ शकता, पण मिठाईच्या गोडीचे वर्णन अचूक शब्दात करता येत नाही, त्याचप्रमाणे आत्मांचा अनुभव घेता येतो, पण त्याचे वर्णन शब्दात करता येणे कठीण आहे. तरी पण जितक्या सोप्या भाषेत सांगता येईल तेवढे मी प्रयत्न करते. जगातील प्रत्येकाला हे आता चांगले ठाऊक आहे की शरीर हे आत्म्याचे वाहन आहे. वृद्धावस्थेमध्ये रोगामुळे किंवा अपघाताने शरीर मृत्यू पावते, परंतु शरीरात राहणारा आत्मा हा पुन्हा दुसरे शरीर मिळेपर्यंत परलोकात भटकत राहतो किंवा मुक्तीला जातो. समजा एखाद्या संताचे, जो परमेश्वराशी एकरूप झालेला आहे, देहावसान झाले तर त्याच्या देहातून सुईच्या टोका एवढा सूक्ष्म तेजोबिंदू बाहेर पडतो व दशम लोकांच्याही पलीकडे निघून जातो. यालाच आपण आत्मा असे म्हटले आहे. आता आपण आवरणातीत आत्म्यांची माहिती घेऊ, ज्यांचे अंतःकरण पवित्र आहे, परमेश्वराच्या भक्तीने भरलेले आहे, प्रेम, दया, करुणा, शांती, मानवता, परोपकार इत्यादी सद्गुणांनी जो मंडित आहे, अशा व्यक्तीचा मृत्यू झाल्यावर मोहरीच्या आकाराचा एक तेजबिंदू बाहेर पडतो व दशम लोकात जाऊन राहतो. ज्यांनी पृथ्वी लोकात कठोर साधना तपस्या केलेली असते, साधना तपस्या करताना ज्यांनी एखाद्या योद्ध्याप्रमाणे कठोर निश्चयाने आपल्या साधना पूर्ण केलेल्या असतात व मानवतेच्या रक्षणासाठी ज्यांनी आपल्या शक्तीचा वापर केलेला असतो, असे लोक मृत झाल्यावर त्यांच्या देहातून अंगठ्याच्या पेरा एवढ्या आकाराचा आत्मा बाहेर पडतो व नवम लोकात जाऊन राहतो. नवम लोक हा देवतालोक असून हिंदू व इतर अनेक धर्माच्या पुराणात वर्णन केलेल्या देवतांचा हा लोक आहे. याला शक्तिलोक असेही म्हणतात. तेथून सर्व ब्रह्मांडाला शक्ती पुरवली जाते. दशम लोक किंवा त्या पलीकडे जाणारे आत्मे त्यांच्या इच्छेला येईल तशा रूपात राहतात. काही सोळा वर्षाच्या रूपात राहतात तर काही नऊ दहा वर्षाच्या रूपात राहतात. म्हणून हिंदू देवता सदैव तरुण दाखवलेले असतात. वर वर्णन केलेल्या आत्म्यांपेक्षा थोडा कमी दर्जा असलेल्या परंतु अत्यंत पुण्यवान, विपुल दान धर्म केलेले श्रद्धावान असे लोक आठ व सातव्या लोकात जातात.
हे आत्मे पं पंचवीस ते पस्तीस वयाचे दिसून येतात. सातव्या लोकात एका विश्वाची हद्द संपते व दुसऱ्या विश्वाची हद्द सुरू होते. म्हणून सर्व ग्रंथांमध्ये फक्त सप्तलोकाचीच वर्णने आहेत, पर परंतु त्या पलीकडेही खूप खूप विश्व आहेत. मी माझ्या आत्मसिद्धी पाथवे टू सेल्फ रिअलायझेशन या पुस्तकात परलोकाची वर्णने दिलेली आहेत. येथे फक्त आत्मा ह्या विषयावर बोलत आहोत, यामुळे या वर्णनांना परलोकाविषयाचे वर्णन समजू नये. पृथ्वी लोकात राहताना ज्यांनी विपुल दान व परोपकार केलेला आहे, ईश्वर भक्ती केलेली आहे, असे लोक जेव्हा मृत होतात तेव्हा त्यांच्या देहातून एक ज्योती बाहेर पडते व सात किंवा आठव्या लोकात जाते. पृथ्वी तलावरील अत्यंत सज्जन, चांगल्या विचारांचे लोक व त्यागी परोपकारी व्यक्ती पाचव्या किंवा सहाव्या लोकात जातात. असे लोक जेव्हा मृत होतात तेव्हा त्यांच्या देहातून त्यांचा सूक्ष्मदेह बाहेर पडतो. त्यांचा हा सूक्ष्मदेह त्यांच्या शुद्ध आचार विचारामुळे पारदर्शक व हलका असतो. त्या सूक्ष्म देहातील रंग व आतील ज्योती व ज्योतीच्या आतलेही थोडीफार दिसू शकते. असा हा सूक्ष्मदेह पाचव्या किंवा सहाव्या लोकात निघून जातो. पाचव्या व सहाव्या लोकात कनिष्ठ स्वर्ग असे म्हटले जाते, तर सातव्या लोकात उच्च स्वर्ग म्हटले जाते. हिंदू धर्मात सातव्या लोकात सत्यलोक किंवा ब्रह्मलोक म्हटले आहे. सातव्या लोकाचा अधिपती हा सातही लोकांचा अधिपती असतो. याशिवाय एक ते सहा पर्यंत प्रत्येक लोकाचा अधिपती असतोच. हिंदू धर्मात सर्वांची नावे दिलेली आहेत, पण तेथे त्याचा उल्लेख टाळत आहे, कारण कदाचित प्रत्येक धर्मांमध्ये वेगवेगळी नावे असण्याची शक्यता आहे. पाचव्या लोकात म्हणजे कनिष्ठ स्वर्गात प्रवेश होण्यापूर्वी व जेथे चौथ्या लोकांची सीमा संपते तेथे दोन्ही लोकांमध्ये एक नदी असून या नदीला वैतरणा असे म्हणतात. तीन प्रकारचे आत्मे या नदीला ओलांडतात. नंबर एक, जे आत्मे चांगलेच पुण्यवान असतात ते आकाशातून हवेतून उडत पलीकडे जातात. नंबर दोन, ज्या लोकांची पुण्याई थोडी कमी आहे असे लोक काही काळ चौथ्या लोकाच्या अंतिम प्रांतात राहून योग्य वेळ आली की त्यांना ती नदी ओलांडण्याची आज्ञा मिळते. आज्ञा मिळाल्यावर तो आत्मा त्या नदीत स्नान करतो. तेव्हा तेथे एक गाय येते. त्या गायीच्या शेपटीला धरून तो आत्मा वैतरणा नदी पार करून स्वर्गात प्रवेश करतो. नंबर तीन, भूतलावर काही लोकांची काही लोकांनी गुरूंची किंवा एखाद्या संतांची, सिद्ध पुरुषाची सेवा करून आशीर्वाद प्राप्त केलेले असतात. असा आत्मा जेव्हा वैतरणेच्या किनारी जातो तेव्हा त्या नदीतून गुरुचा हात वर येतो. त्या हाताला धरून हा आत्मा नदी पार करतो. वरील तीन पद्धतीने वैतरणा पार करून आत्मे पाचव्या लोकात प्रवेश करतात. पाचव्या लोकातील म्हणजे कनिष्ठ स्वर्गातील आत्मे साधारणपणे पस्तीस ते चाळीस वयाचे दिसतात. यांचे सूक्ष्म देह खूपच तेजस्वी असतात, पारदर्शक असतात. माझ्या परिचित एका स्त्रीचे वडील वारले. ही स्त्री अशिक्षित होती. तिला अध्यात्माची आवड वगैरे काही नव्हती. अगदी सामान्य स्त्री होती. त्यामुळे तिला जे स्वप्नात दिसले ते कुणाचे तरी ऐकण्याने किंवा वाचल्याने दिसले असे म्हणता येणार नाही. स्वप्नात तिने पाहिले तिचे वडील वैतरणा नदीत स्नान करीत होते. तिने वडिलांना हाक मारली तेव्हा वडिलांनी तिच्याकडे पाहिले व तेथेच थांब, पुढे येऊ नको, बोलू नको असे खुणेने सांगितले. वैतरणा नदीत स्नान करताना त्यांना दिव्यरूप प्राप्त झाले. मृत्यूसमयी त्यांचे वय सत्तर होते. वैतरणेत स्नान करताच ते पस्तीस ते चाळीस वयाच्या प्रौढ व्यक्तीसारखे दिसू लागले. इतक्यात त्या पाण्यातून एक गाय बाहेर आली. तिच्या शेपटीला धरून ते पैलतीर म्हणजे पाचव्या लोकात निघून गेले. हे स्वप्न जेव्हा तिने मला सांगितले तेव्हा तिला त्या स्वप्नाचा अर्थ ठाऊक नव्हता. तो तिला मी समजावून सांगितला. म्हणून हिंदू धर्मात गायीला अतिपवित्र मानलेले आहे. गायीमध्ये वातावरणातील अपवित्र स्पंदने नष्ट करण्याचे तसेच वातावरणामध्ये प्रसन्नता निर्माण करण्याचे सामर्थ्य आहे. गायत्री मंत्र जपाने जे सामर्थ्य प्राप्त होते ते सामर्थ्य गायीच्या सेवेने प्राप्त होते असे हिंदू पुराणात म्हटलेले आहे. म्हणून हिंदू लोक गाय पाळतात व तिला स्पर्श करून नमस्कार करतात. या वैतरणा नदीचे वैशिष्ट्य असे आहे की या नदीच्या किनाऱ्यापर्यंत पोहोचणेच अवघड आहे, तरी या नदीच्या किनारी करोडो आत्मे भटकत असतात. पुरेशी पुण्याई नसल्याने त्यांना स्वर्गात प्रवेश प्राप्त होत नाही. हे आत्मे सज्जन असल्याने पृथ्वी तलावरील वातावरणातील त्यांना कल्पना असल्याने ते पृथ्वी तलावरील जन्म घेऊ इच्छित नाही. माझ्या मित्राच्या पत्नीला एक स्वप्न पडले. स्वप्नात ती वैतरणा नदीच्या किनारी गेली. तेथे एक वृद्ध, पांढरी दाढी, पांढरे केस असणारा साधू दिसला. तो साधू त्या स्त्रीला म्हणाला, एक हजार वर्षाहून अधिक काळ गेला. या वैतरणा नदीच्या किनारी फिरून फिरून अगदी कंटाळून गेलो आहे. तुझा आत्मा चांगला आहे. मी जर तुझ्या पोटी जन्म घेतला तर नक्कीच मला स्वर्गात प्रवेश मिळेल. पण तू एक कर, तू स्वतः ईश्वर नामस्मरण व दानधर्म कर. तसेच उच्च कोटीच्या योग्यांच्या व संतांच्या सहवासात राहा. तसेच माझ्या जन्मानंतर माझ्या हातून दानधर्म कर व मलाही सिद्धांच्या सहवासात ठेव. या स्वप्नानंतर एका वर्षात तिला अतिशय सुरेख मुलगा झाला. मुलगा अतिशय हुशार व सुस्वभावी असून सध्या चोवीस ते पंचवीस वर्षाचा आहे. हे स्वप्न जेव्हा तिने मला सांगितलं तेव्हा तिचा मुलगा आठ वर्षाचा होता. स्त्रीला ही चौथा लोक व स्वर्ग किंवा वैतरणा नदी याविषयी काहीही माहिती नव्हतं. आत्तापर्यंत आपण जी काही माहिती घेतली त्यावरून पुढील गोष्टी लक्षात येतात. नंबर एक, आत्म्याचे खरे स्वरूप पिन पॉईंट इतके सूक्ष्म आहेत व तेच आपले खरे स्वरूप. नंबर दोन, कर्मानुसार आत्मांवर अवतरणे पडत जातात. पहिले अवतरण मोहरी एवढे असते तर दुसरे अर्ध्या अंगठ्याच्या आकारा इतके म्हणजे अंदाजे एक इंच. नंतर आत्म्याचे तिसरे आवरण ज्योतिषासारखे साधारण दोन इंच आकाराचे असते. नंतर आपण पाहिले चौथे अवतरण म्हणजे आपला सूक्ष्मदेह, अर्थात हा तेजस्वी असतो व सर्वसाधारण मानवाच्या आकाराएवढा असतो. याला पापाचा लेश जराही नसल्याने तो पाचव्या किंवा सहाव्या लोकात जातो. इथपर्यंत आपण आत्मा व त्यावरील अवतरणे यांची माहिती घेतली. आता आपण चौथ्या लोकांपर्यंत आलो आहोत. चौथा लोक हा बरोबर मध्ये असून यांच्यावर स्वर्गाची सुरुवात म्हणजे सर्व लोक तर खाली अधोलोक आहेत, म्हणून याला मधला लोक म्हणतात. उदोलोक म्हणजेच अप्पर वर्ल्ड म्हणजे स्वर्ग, तर अधोलोक म्हणजे डाऊन वर्ल्ड म्हणजे नरक. या चौथ्या लोकामध्ये एकूण चार भाग असून एकदम सुरुवातीच्या भागात भांडखोर व वाईट प्रवृत्तीचे लोक राहतात, तर शेवटचा म्हणजे वैतरणेच्या जवळपास शांत प्रवृत्तीचे सज्जन राहतात. हिंदू धर्मात या लोकात पितृलोक असे म्हणतात. पृथ्वी तलावरील जे लोक फक्त स्वतःपुरतेच जगतात व जे कुटुंबापुरते जगतात, जे फारसं दानधर्म करीत नाही, स्वार्थापुढे देवदेव करतात, असे लोक येथे येऊन राहतात. येथे आत्म्यांचे वय हे पृथ्वी तलावरील वया इतके असते. म्हणजे तो जर सत सतराव्या वर्षी पृथ्वी तलावरून मृत्यू पावला तर चौथ्या लोकात त्यांच्या सूक्ष्मदेहाचे रूप सत्तर वर्षा इतकेच असते. अशा प्रकारे कर्मानुसार आत्म्यांवर आवरणे निर्माण होतात. शेवटी सूक्ष्मदेहाचे आवरण तयार होते. आता ज्या प्रमाणात मनुष्य स्वार्थी, द्वेष, मत्सर, कंजूसपणा, क्रोध, कपट करू लागतो त्या प्रमाणात त्याच्या सूक्ष्म देहावर काळ्या रंगाच्या काजळीचे थर जमू लागतात. हे थर जितके दाट होतील तितका आत्मा खाली खाली जात राहतो. वर ज्या प्रवृत्ती लिहिल्या आहेत त्या प्रवृत्तीचे मनुष्य मेल्यावर तिसऱ्या लोकात म्हणजे पिशाच लोकात जातो व याहून दुष्कर्मे करणारे दुसऱ्या व पहिल्या लोकात जातात. हे लोक तिच्याही पोटात आहे.
तुम्हाला आजच्या ह्या सात लोकांची माहिती कशी वाटली, आवडली असेल, ती युजफुल वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा व जो कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. पर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.